नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला अगदी पटकन होणारी चवळीच्या शेंगांची भाजी करून दाखवते. अगदी म्हणजे बेसिक मसाल्यांपासूनच मी ही भाजी तुम्हाला तयार करून दाखवते. तर त्यासाठी इथे मी चवळीच्या शेंगा ह्या अर्धा किलो आहेत, धुवून आणि तुकडे करून घेतलेले आहेत. 2 बटाटे सोलून आणि त्याचे देखील मी तुकडे करून घेतलेले आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. फोडणीसाठी तेल लागणार आहे. 1 चमचा जिरं, हिंग लागणार आहे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, पाव चमच्यापेक्षा थोडी जास्त हळद आणि 1 चमचा धणा पावडर. इथे मी अर्धा ते पाऊण चमचा आमचूर पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूण मिरची पेस्ट आहे. तर आता आपण फोडणी करूया. आता इथे मी कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं, यामध्ये मी जिरं घालते, हिंग, कांदा, आलं लसूण मिरची पेस्ट, कांदा थोडासा हलकासा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. झालंय, आता ह्यामध्ये मी बटाट्याच्या फोडी घालते. तुम्हाला जर बटाटा नको असेल तर तुम्ही नुसती चवळीच्या शेंगांची भाजी पण अशा पद्धतीने करू शकता. आता मी बटाटा थोडा परतून घेते तेल कांद्यासोबत. आणि आता झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ काढायची. 5 मिनिटं झाली आहेत, आपण चेक करूया. आता बटाटे थोडेसे मऊ झालेले आहेत. आता आपण ह्यामध्ये मसाले घालूया. लाल तिखट, धणा पावडर आणि हळद मिक्स करून घेते. आणि आता ह्या शेंगा घालते चवळीच्या. वाफेवरच म्हणजे अगदी थोडंसं आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाही, कारण की चवळीच्या शेंगा शिजायला काय जास्त वेळ नाही लागत. आता मीठ घालते मी चवीप्रमाणे आणि अगदी 2-3 चमचे मी पाणी घालते. मिक्स करायचं आहे चांगलं आणि वाफेवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची.
आता भाजी शिजवून घेऊया. चला तर आता 8 ते 9 मिनटं होत आली आहेत. मी एकदा मध्ये झाकण काढून मिक्स केलं होतं आणि आता ही आपली चवळीची भाजी, चवळीच्या शेंगांची भाजी शिजली आहे. आता आमचूर पावडर घालते मी वरून, मिक्स करून घेते चांगलं. आणि पुन्हा 1 मिनटं फक्त मी वाफ काढून घेते, म्हणजे आमचूर पावडर सगळीकडे चांगली मिक्स होईल. चला तर आता 1 मिनटं झालेलं आहे आणि मस्त वाफ आली आहे आमचूर पावडर घातल्यानंतर. आता वरून कोथिंबीर घालते आणि आपली ही चवळीच्या शेंगांची भाजी खाण्यासाठी तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये मी काढून घेते. चला तर मंडळी, अगदी पटकन होणारी आणि खूप जास्त मसाले वाटण वगैरे न घालता आपली ही झटपट तयार होणारी चवळीच्या शेंगांची भाजी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.